AMRAVATI शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज धोकादायक असल्याने सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी मुख्य बाजारपेठांना जोडणाऱ्या अप्रोच मार्गावर सुरक्षित वाहतुकीची सुविधा निर्माण व्हावी म्हणून उपाययोजना सुरू आहेत. शहरातील पोच रस्त्यांची दुरुस्ती, रुंदीकरण, प्रकाश व्यवस्था तसेच पार्किंग या संदर्भात सुद्धा सूक्ष्म नियोजन करून उपाययोजना करण्यासाठी प्रशासनासोबत सुसंवाद करून तत्पर भूमिका घेतली जाते. शहरातील वाढती वर्दळ व रहदारी लक्षात घेता शहराच्या मुख्य बाजारपेठेला जोडणाऱ्या अप्रोच रस्त्यांवर चांगली सुविधा निर्माण करण्यास आपले सर्वतोपरीने प्राधान्य राहणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. AMRAVATI महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 13 अंबापेठ अंतर्गत वसंत टॉकीज नजीकच्या बालाजी मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार महोदयांनी कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून विकास कामाचा शुभारंभ केलाय. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षणात AMRAVATI शहराला देशात प्रथम मानांकन मिळालं असून अमरावतीची हवा ही सर्वात शुद्ध असल्याचं सर्वेक्षणातून समोर आलंय. ही आपल्या सर्वांसाठी अभिनंदनाची बाब आहे. मागील काळापासून शहरात पायाभूत सुविधाच्या पूर्ततेसोबतच सौंदर्यीकरण, स्वच्छता, वृक्ष लागवड अभियान राबविण्यात येत असल्याने आज शहराची विकासाकडे वाटचाल सुरू आहे. AMRAVATI शहरात शाश्वत विकासाची संकल्पना पूर्णत्वास आणण्याकरिता एक कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यात येत असून रस्ते निर्मितीला अधिक बळकटी देऊन शहरवासियांसाठी सुरक्षित वाहतुकीची सोय व अपघातविरहित आवागमनाची सुविधा निर्माण करण्यास विशेषत्वाने पुढाकार राहणार असल्याचं सुद्धा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान वसंत टॉकीज मार्गावरील बालाजी मंदिर येथे विविध धार्मिक उपक्रम होत असून आजूबाजूच्या परिसरात लोकवसाहती व मार्केट दुकाने आहेत. तसेच हा पोच रस्ता दोन रस्त्यांना जोडणारा आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता दुर्लक्षित व नादुरुस्त असल्याने स्थानिक भागात समस्या निर्माण झाली होती. अशातच आता आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या पुढाकाराने रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागल्याबद्दल स्थानिक नागरिकांच्या वतीने आमदार महोदयांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. त्याचबरोबर शहराच्या विकासाला नवे स्वरूप प्राप्त होण्यासाठी नेहमीच नवनवीन संकल्पना मांडून याबाबतच्या नियोजनासाठी सदैव अग्रणी राहणारे श्री यश संजय खोडके यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आलाय. आगामी सणोत्सवाचा काळ लक्षात घेता विकास कामे करताना कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून सदरचं काम जलद गतीने व दर्जेदार गुणवत्तापूर्वक करण्याबाबत सुद्धा संबंधित कंत्राटदाराला आमदार महोदयांच्या वतीने सूचना करण्यात आली. यावेळी स्थानिक भागातील नागरिक, व्यापारी बांधव, महिला भगिनी तसेच सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.